मित्रांनो नमस्कार. Savlyachi Janu Savli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. आता इकडे ताराचा शो असतो. गाण्याची तारीख जवळजवळ येत आहे आणि त्या दिवशीच मात्र तारा आणि सावलीला गाण्यासाठी कार्यक्रमाला जायचं असतं. तर त्यावेळी ताराच्या मनामध्ये अनेक शंका निर्माण होतात. ताराला भीती वाटत असते की आई, आपले गाण्याचं सत्य कुणाला काही कळणार तर नाही ना? मला तर ना खूप गडबड वाटते, मला खूप भीती वाटल्यासारखं होते. तारा मात्र भैरवीला हे सगळं विचारत असते. सावलीही मात्र त्यावेळी तिथेच असते. पण इकडं ऐश्वर्याला मात्र त्या ताराचं पितळ उघडं पाडायचं असतं आणि सावलीचं खरं गाण्याचा आवाज तिला बाहेर काढायचा असतो, म्हणून तिनं बरेचसे गुंडे लावलेले असतात. तर त्यावेळी इकडे भैरवी म्हणू लागते, तारा असा निगेटिव्ह विचार अजिबात करायचा नाही, इथं पॉझिटिव्ह विचार करायचा आहे. आपल्या गाण्याच्या कार्यक्रमामध्ये ना कुठलाही अडथळा येता कामा नये, मला हे अजिबात चालणार नाही. आपला गाण्याचा कार्यक्रम एकदम धूमधडाक्या पार पडला पाहिजे, वर्ज घराण्याची किंमत अजून वाढली पाहिजे. आता भैरवीला फक्त एवढंच हवं असतं. सावली ही खूप घाबरून जाते, खरंच तारा मॅडम म्हणल्या तसं काही होणार तर नाही ना. त्यानंतर भैरवी तारा आणि सावलीला मात्र ज्या ठिकाणी गाणं असतं त्या ठिकाणी ॲटोनं जायला सांगत असते. त्यावेळी तारा आणि सावली मात्र ॲटोनं तिकडे जाण्यासाठी निघत असतात. तर दुसरीकडे ऐश्वर्याने बऱ्याचशा गुंडांना पैसे देऊन सांगितलेलं असतं की तारा आणि ती सावली ज्या ॲटोमध्ये जातील ना त्या ॲटोला तुम्ही अडवायचं आणि त्यांच्यासोबत कुणी असलं ना त्यालाही उचलायचं, त्यांना मात्र तिथून किडनॅप करून घेऊन जायचं, म्हणजे यांचा गाण्याचा कार्यक्रम होणारच नाही. पण दुसरीकडे मात्र सारंगला सारंगला पण थोडंफार सत्य कळालेलं असतं, त्याच्यामुळे त्यांनी अगोदरच प्लॅनिंग करून ठेवलेली असती की सावलीचं गाण्याचं सत्य बाहेर कसं आणायचं. ताराची फक्त ॲक्टिंग आणि सावली खरं आवाज सावलीचा आहे हे सगळ्यांच्या समोर कसं आणायचं, जगाला कसं दाखवून द्यायचं की माझी सावली इतकं छान गाणं म्हणू शकते आणि तारा फक्त ॲक्टिंग करते. माझ्या सावलीच्या गाण्याच्या जीवावर हे इतक्या उड्या मारतात आणि तिला जे नाही ते बोलतात. त्याच्यामुळे सारंगला मात्र हे सगळं सत्य ताराचं समोर आणायचंच असतं. त्याच्यामुळे आता इकडे ऐश्वर्याची प्लॅनिंग तर वेगळीच राहते, तिकडे सारंगची प्लॅनिंग वेगळीच असते. ऐश्वर्याला मात्र या दोघी जणींना फक्त उचलवायचं असतं, म्हणजे यांना गायब करायचं असतं, किडनॅप करायचं असतं, जेणेकरून त्या भैरवीचा तो कार्यक्रम झालाच नाही पाहिजे. आता हे सगळं ऐश्वर्याचा हेतू असतो, म्हणजे सारंगला त्याच्या बायकोचा खरा गाण्याचा आवाज बाहेर काढताच येणार नाही असं ऐश्वर्याचं म्हणणं असतं. तर दुसरीकडे राजकुमार आणि अमृता खूप खुश असतात, त्यांचं मस्तपैकी छान चालू असतं. तर दुसरीकडे इकडे मात्र भैरवी काळजीत पडते. तारा म्हणली तशी काही अडथळा तर येणार नाही ना? खरंच मला पण माझं काळीजनं खूप धडधड करतंय, मला पण काही विचित्र घडणार आहे असंच वाटतंय मला. तर मित्रांनो बघूया उद्याच्या भागांमध्ये काय होतंय. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण येणारा प्रत्येक एपिसोड तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. एपिसोड आवडल्यास कमेंट करून छान नक्की सांगा. So bye.